नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. चला आज आपण घर स्वच्छ करूया. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पहिला आपण आता आंघोळ जर झाली माझी, पहिलं खाऊन घेऊया. खूप थकली मी, बघायला गेलं तर आल्यापासून धावपळ करते. तर आज पण जाणार होते पनवेलला, पण काय झालं, घर बघून मला खूप वाईट वाटलं आणि खूप लढा येत होतं मला, कारण की घरामध्ये माझं कसं होतं पहिलं आणि झालं कसं हे बघून माझ्या डोळ्यामध्ये खूप पाणी आलं. तर खरंच खूप वाईट वाटलं मनापासून एकदम. मी जेव्हा घरात आली ना तर घराकडं बघून मला एवढं वाईट वाटलं की ह्या घरामध्ये माझं किती म्हणजे खुशिया होती आणि किती म्हणजे चांगलं होतं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून काल माझ्या लाईव्हला मी लढत होती कशामुळं, तर ह्याच्यामुळं, कारण की एक दिवस असा होता की माझा फ्रीज पूर्ण खाण्यापिण्यानं भरलेला होता आणि आज बघचाल तर पूर्ण खाली आहे भावानं. पण तो पण दिवस आपण लवकरच आपल्या लाईफमध्ये आणूया. झालं गेलं विसरून जायचं, नवीन आयुष्य सुरू करते मी. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आता मी फ्रीज दाखवते. माझा फ्रीज तर बंदच आहे, फ्रीज अजून बनवलं नाही, काहीच नाही, पूर्ण खाली आहे फ्रीज माझा आहे बघा, पूर्ण खाली आहे, फ्रीज बंद आहे. फ्रीजवाला असं बोलवायचं हे बघा, पूर्ण खाली आहे, काहीसुद्धा नाही. बघितलं भावानं कसं असतं, कधी कुणाची नजर लागल हे सांगता येणार नाही. म्हणून काही पण आपलं सोशल मीडियावर दाखवत बसू नका, कारण की अशी मला नजर लागली सांगायला नको, मी सांगू नाही शकत. एवढं घरामध्ये माझ्या गोकुळगत खेळत होतं, आज माझ्या घराची हालत काय झाली तुम्ही सगळेजण बघू शकताय, बरोबर आहे का नाही? म्हणून मी तुम्हाला सांगते, काही गोष्टी मी सोशल मीडियावर सांगत नाही. हां, सरप्राईजमध्ये ठेवून तुम्हाला एक दिवस नक्कीच सांगेन, ठीक आहे. तर चला आता आपण पहिला किचन तर मी काल धुतलेलं आहे, पण तरीसुद्धा मी किचन पुसून घेते आणि दूध गरम करायला ठेवते, ठीक आहे. हा माझा कपडा आहे, तर मी हे काल धुतला होता किचन सगळा, तुम्ही सगळ्यांनी बघितले. हे सगळं मी पुसून बिसून घेते. हे बघा, काल रात्री मी आली तेव्हा धुतला काय नव्हतं बनवलं, पण मला असं वाटतं की हे सगळं पुसून घ्यावं, बरोबर आहे का? कधी धुतला म्हणून काय झालं, पण तरी सुद्धा आहे ना, कधी पाला असेल घरात, कधी काय असेल, कॉकरोच असू शकतात, काय पण असू शकतात ना, तर ते हे होतात एकदम. तर त्याच्यामुळे मी हे सगळं पुसून घेते. हे बघा, आता आपल्याला दूध गरम करायचे आणि मस्तपैकी चहा बनवूया, कारण की चहा बी काहीच नाही बनवला, ठीक आहे. चला, हे आपलं किचन पुसलेलं आहे. आता मी दूध आहे ना छानसं टोपमध्ये गरम करते. दूध आपण 2 लिटर 1 लिटर दूध आणलेलं आहे मुद्दाम, 1 लिटर दूध मुद्दाम मी आणले का तर मला दूध लागतं, तर आपण जास्त कमी दूध मागवले. आता तुम्ही माणसाला घरात कोणीच नाही, एवढं दूध कशाला मागवले? 1 लिटर मागवलं, चांगलं स्पेशल दूध आहे. मी धुवून आले टोप, हा टोप मी धुतला आहे. हे दही आणले मुद्दाम 10 रुपयाचं. आपण इर्जन लावू शकतो घरामध्ये, दही लागतं आपल्याला. तर हे दूध आहे, ह्यात मी ओतून घेते एकदम. हे बघा, हे स्पेशल दूध आहे, ठीक आहे. हे पण दूध आपण ओतून घेऊया, ठीक आहे. आता हे दोन्ही थैल्या मी खाली करून घेतल्या, पण ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वतायचं, असं असं पाणी वतायचं, थोडंसं असं हलवायचं आणि ह्यात वतायचं, कारण कसं आहे, बूंद बूंद में बनता है हे. आता हे बघा, यात पण तसंच केलं मी, हे असं केलं आणि एवढं मी दूध पाण्यामध्ये वतणार नको, जास्त पाणी वतणार नाही कारण मला दही जमवायचं आहे. तर ठीक आहे, तर आता मी थोडंसं किंचित पाणी वतते, हे बघा बस, कारण मी एवढं वतणार होते कशामुळं, 2 दिवस मला हे दूध टिकवायचे आणि घरी घरी मी जाऊ नाही शकत दुकानला, मला ते आवडत नाही थोडं थोडं आणायला, मला आवडतं जास्त आणायला, बरोबर आहे का नाही? तुम्ही सगळ्यांनी बघितले माझं 2 लिटर दूध असतं, तर आता मी 1च लिटर आणले दूध. तर आता आपण एक गॅस चालू करूया, ठीक आहे. गॅस ना खालनं मी बंद आहे खालनं, ते गॅस मी चालू करते. ठीक आहे, लाईट हा हे चालत नाही सगळी, माहीत नाही का लागत नाही, थांबा. आता गॅस चालू काय व्हाय नाही, हां झाला, गॅस चालू झालेला आहे. तर हे दूध गरम करून घेते, त्याच्यानंतर हे कचरा मी एका साईडला भरती. त्याच्यानंतर तुम्ही माझं काय आणलं, हे मी काठी आणला भांडी घासायला. त्याच्यानंतर बघा मी हे मिरची, हे मसाला आणला 10 रुपयाचा. त्याच्यानंतर 10 रुपयाचं मी दही आणलं, 2 अंडी आणली आणि हे मी 20 रुपयाचं पाव आणलं. एक मिनटं, एकच मिनटं, मी हात धुते. चला मी हात धुतला आणि येते आता छोटासा नारळ पाणी पिली मी. खूप थकल्यागत झालं काल, खूप लोकं बोलले की तू खूप थकली, खूप तुझा चेहरा उतारला आहे आणि खूप म्हणजे हे झालं आहे, एनर्जी सगळी माझी गेलेली अंगातली. तर मला आता थोडंसं जरा थोडंसं चांगलं चांगलं खाते, लट्ट होती आणि मग गावी जाते, ठीक आहे. मग मी हे 10 रुपयाचे 20 रुपयाचे पाव आणले. घरामध्ये कसं आहे, आता राशन नाही काहीच नाही, हे 20 रुपयाचं पाव आणलं मी, 8 पाव. तर अंडा पाव करू शकतो, चाय दूध आणले म्हणजे मी चाय पाव पण खाऊ शकते. हे सेफ्टीसाठी मी आणलं आहे घरामध्ये. तर आता आपण आहे ना, काल मी रात्री साबुदाणा भिजाय घातला होता, तर ह्या साबुदाणा बनवून घेऊया, कारण की मला खूप काम करायचं आहे घरातला. कसा बनतोय कसं नाही, पहिलं आपल्याला शेंगदाणे काढायच्यात, भाजायच्यात आणि कढीपत्ता हे तर आहे आपल्याकडे, मिरची पण मी मागवली, ही मिरची 2 मस्तपैकी घालीन. आणि ह्याचं बघायला गेलं तर ना, आता मी आमलेट पाव खाणार होती, तर आपण आमलेट पाव पण खाऊया पाहिजे तर. हे दुपारी खाऊया, दुपारी बनवूया, नंतर बनवूया. पहिलं आता मी आमलेट पाव करते, कारण मला भूक लय लागली, कारण मी काहीच खाल्लं नाही सध्याला, नुसतं नारळ पाणी पिली. तर मी सध्याला आता हे सगळं धुवून धुवून घेते, कोथिंबीर बिथमीर, आणि अंडा पाव खाऊया आपण मस्तपैकी. धनिया धुती एवढा बास झाला.
आणि एक मिरची टाकते. बाकीचं मी टमाटर नाही माझ्याकडे, कांदा आहे, कांदा अर्धा चिरते आणि आमलेट बनवूया मस्तपैकी एकदम. ठीक आहे, तर हे सगळं धुवून घेतल्यानंतर मी कापत्या वेळेस तुम्हाला दाखवते, तोपर्यंत स्टॉप. चला, ते दुसरा गॅसवरही दूध फुटते आणि आपल्याला पॅन ठेवायचं आहे मला आमलेट बनवण्यासाठी. हे माझा पॅन बघू शकता, खूप महागा मुलकाचा आहे भावांनो. बघायला गेलं ना तर हर गोष्ट प्रत्येक बाई आपल्या जीवनामध्ये आपल्या घरामध्ये काय ना काय अनमोल वस्तू घेते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अनमोल वस्तू म्हणजे काय. आता अनमोल वस्तू म्हणजे हे आपलं पॅन. तुम्ही विचार करू शकता, ह्या पॅनला कमसे कम 2-3 वर्ष झालं, काहीसुद्धा नाही झालं. दूध उतरते छोटा दूध ह्याच्यामध्ये मी दूध थोडंसं गरम का केलं, मला एजन लावायचं होतं म्हणून केलं. तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे, हे वस्तू ते आपल्या वस्तू दिसतो, पण हे पण आपल्या जीवनामधला एक किस्सा आहे. हे वस्तू आपण जेव्हा घेताना म्हणतो की हे मला घ्यायचं आहे, तोपर्यंत ते त्यांचं असतं, आणि जेव्हा हे आपण घेतो ना तेव्हा हे आपलं असतं. आपण कोणत्याही किंमतला आणि कोणत्याही ह्याला देऊ नाही शकत. तर मी हे वस्तू माझे जीवन 7 वर्ष म्हणजे 7 जन्म तक हे माझं पॅन चालेल असं माझं हे पॅन आहे. एकदाच पैसा दिलाय पण चांगला दिलाय, आणि ही वस्तू अशी आहे, हे 7 पिढ्या आणि पिढ्या चालेल अशी वस्तू आहे. कधीही वाकणार नाही, कधीही तुटणार नाही, कधीही काय करणार. हां, एवढंच की काय ना काय आतमध्ये थोडंसं खराब होऊ शकतं, पण 7 पिढ्या कशाला म्हणतात, असं हे भांडं आहे. माहिती आहे, एवढं मजबूत आहे का, एकदम आपण थकू पण हे कधी थकणार नाही. म्हणून ह्याची प्राईस जास्त आहे, म्हणून हे प्राईजला म्हणजे खूप म्हणजे महागा मुलकाचं आहे आणि एकदम इम्पॉर्टंट आहे पॅन. बघू शकता तुम्ही, ऑनलाईनला सुद्धा चेक करू शकता. ठीक आहे, तर हे पॅन असं आहे, खूप प्रेमाने घेतलेलं आहे आणि प्रेमाची वस्तू मी हे कधीही माझ्या जेव्हा मी आतमध्ये होती ना तेव्हा मी एक एक वस्तूला आठवण करायची. माझा पॅन कसा झाला असेल, माझा तवा कसा झाला असेल, माझा कढाई कशी झाली असेल, माझी काय वस्तू कशी झाली असेल, बरोबर आहे का नाही? कारण मी खूप मेहनतीने घेतलेलं आहे कोणती वस्तू. एक सिंगल मदर कशी असते, कोणतीही वस्तू घेताना 10 वेळा विचार करते. माझ्या घरामध्ये सगळं वस्तू इम्पॉर्टंट आहे, म्हणजे बाहेरगावच्या वस्तू असल्यागत आहेत, एकदम भारीतल्या आहेत, हलकं फुलकं काहीच नाही. माझ्याकडे सगळं गोष्ट सगळं म्हणजे हे सुद्धा पॅनसुद्धा चांगलं आहे, असं काहीच नाही की नाही. आता हा तवा म्हणा, हा तवासुद्धा मला कमसे कम 7 पिढ्यांना पिढ्या जाईल, पण हा तवा घसणार नाही. आता हा तव्याची सिकल अशी झाली, पण नक्कीच ह्याला पण मी चमकवीन, ठीक आहे, दाखवीन तुम्हाला. माझ्या प्रत्येक एक वस्तू एक एक वस्तू आता हे बघा, मी गावाला गेलते मग तेव्हा असा झाला आहे. एक एक वस्तू इम्पॉर्टंट आहे आणि सगळी भारीतली वस्तू आहे माझ्याकडे सगळी. असं नाही की काय वस्तू मी हे घेतलेल्या आहेत रोडवर, अजिबात नाही. सगळं मी सगळ्या ताटं म्हण, हे म्हण, ते म्हण, सगळं. कारण की संसार उभा करायला खूप टाईम लागतो रे. कुणाचा एखादा संसार उठवायचा म्हणलं ना तो 2 सेकंद लागत नाही रे. तेव्हा विचार करून आहे ना कुणाचा पण संसार उद्ध्वस्त करत जावा, बरोबर आहे का नाही? कारण की एक एक वस्तू खूप प्रेमाने घेतलेली असते. आता हो का, मी काय ना हे चायचं भांडं मी बाजारामध्ये घेतलं असतं 100-200 रुपयाला, पण हे इम्पॉर्टंट भांडं 1000पर्यंत असतं असलं भांडं, कारण हे इम्पॉर्टंट आहे. हे कितीही याला काळं झालं तर हे घाण होणार नाही असं आहे. म्हणून एक तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, कुणाचा बसा बसा घर उद्ध्वस्त करणं हे खूप गुन्हा आहे. देव 7 जन्म तुम्हाला माफ नाही करणार. म्हणून मी कोणा मी काय बोलत नाही, काहीच नाही, पण माझा संसार सोन्यासारखा होता, तुम्ही सगळ्यांनी बघितले. माझ्या घरामध्ये गोकुळासारखं खेळत होतं, फ्रीज गज भरलेलं असायचं, सगळी वस्तू असायची. पण ते दिवस मी नक्कीच परत आणेन, आणेन म्हणजे आणेन. पण काही गोष्टी मी यूट्यूबला दाखवू नाही शकत. तेव्हा कुणी म्हणू नका यार की घर विकू नका, हे नका करू, ते नका करू. तुम्हाला मी काही गोष्ट नाही सांगू वाटत मला, ठीक आहे. तर चला मी हे नाश्ता बनवते. गॅस गरम झालेला आहे, तवा आपला. हे बघा, आता मी हे धुतलेलं आहे. हे आहे कोथिंबीर. एक मिनिट फोकस. हे बारीक बारीक चिरते मी बघा पहिले. हे बघा, पहिला मी नाश्ता करते, मी अजून काहीच नाही केलं हो का. हे काय आहे? कोथिंबीर किती बारीक कापली मी. आता हे बघा कांदा, हे बघा माझी कोणतीही वस्तू चाकूपासून ते सार वस्तू माझी एकदम इम्पॉर्टंट आहे. म्हणजे मी भारीतलं मी घरकाम करते ना, लोकांच्या घरी जायची तेव्हा मी लोकांचं बघूनच मी माझ्या घरामध्ये वस्तू घ्यायची. म्हणून तुम्हीसुद्धा तेच सांगते मी तुम्हाला, तुम्हालासुद्धा माझ्या वस्तू काय आवडल्या असल्या तर नक्की अशा वस्तू घेत जावा. पैसा एकदा टाकायचा पण चांगली वस्तू घ्यायची. ते म्हणता हां कशाला एवढी महागाची काय गरज आहे असं तसं. आपण वस्तू आपण सांभाळायची, वस्तूला कसं वापरायचं कसं नाही, बरोबर आहे का नाही? हे बघा, हे आहे माझा कांदा चिरला मी. आता हे माझा हे असं मिरची आहे, हे 2 केल्या मी, बघितलं 2 केल्या, त्याच्यानंतर हे 2 केल्या, हे 4 केल्या. आता मी 4, आता ह्याला बारीक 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 कापायचं. हे बघा, हे बघा, बघा कसं वाटते, मस्त वाटते ना. हे बघा, अर्धीच मिरची टाकते कारण तिखट मिरची आहे खूप. आता माझ्याकडे टाकायला काहीच नाही जास्त करून, तर मी कांदा टाकते, मिरची टाकते, त्याच्यानंतर हा धनिया टाकते, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे मी अंड, हे अंड टाकते. हे बघा, आता याच्यात मी मीठ टाकते, एक मीठ. आता हे बघा, हे मीठ टाकते मी थोडंसं, जास्त टाकत नाही. त्याच्यानंतर थोडीशी मी हळद पण टाकते. हे बघू शकता इथं, हे बघा. आता हे आपल्याला काटा घ्यायचा आहे, एक हा काटा. त्याच्यानंतर असं हे फिरवायचं. हे बघा, आता खूप चांगलं फिटायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही. बघायला पैसे लागत नाही. लाईक करत जावा तुम्ही, लाईक करत जावा. तुम्हाला सगळी गोष्ट दाखवते मी. आता मला तेल, तेल मी हे बघा, हे आपलं तेल, हे मी तेल खाते. गावाला हे तेल लवकर भेटत नाही, मॉलमध्ये भेटते. हे बघा किती टाकलं, एक थेंबर टाकलं, टाकलं ना, एक थेंबर टाकलं तेल. जास्त तेल टाकायची गरज नाही पडत. म्हणून म्हणते एकदाच पैसा लावा पण चांगला लावा. आता तुम्ही म्हणता हे भांडं कुठं भेटतं? सगळीकडे भेटतं, ऑनलाईनला भेटतं, ॲमेझॉनवर भेटतं, दुकानावर भेटतं, चांगल्या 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 दुकानावर भेटतं. चांगल्या मोठ्या मोठ्या दुकानामध्ये जायचं, शोरूममध्ये जायचं, त्यांना सांगायचं चांगला चांगला आपल्याला ब्रँडमधला ब्रँड पाहिजे, ब्रँड, एकदम ब्रँड. हे बघा आता हे मी टाकलं बघा, हे सगळं कांदा टाकला मी, बघू शकता. आता मी गॅस मोठा करते. आता मी हे कालमे सगळं धुवून घेतले आल्याबरोबर. हे बघ, बघू शकता तुम्ही, बघायला पैसे लागत नाही अजिबात. मी कॅप करत नाही, काहीच नाही, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न मी करते. हे बघा गॅस चाललाय, ठीक आहे, कॅप करत नाही, काहीच नाही, तुम्हाला दाखवायचा मी हेच प्रयत्न करते. तुम्ही पण बघा, कोणतीही वस्तू सांभाळून वापरत जावा, सांभाळून घेत जावा, मस्त वाटतं एकदम. ठीक आहे. आणि तुम्हाला मी दुपारी रेसिपी शिकवणार आहे एक मस्तपैकी एकदम. आणि मला घर स्वच्छ करायचं आहे, त्याचा मी व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला, तो शेवट पण नक्की बघा तुम्ही. हे बघा आता हे मी मुद्दाम कॅप नाही केला, हे थोडंसं हे करून द्या, थोडंसं शिकून घेऊन. आता मी गॅस स्लो करते आणि तुमच्या संग मी गप्पा मारते. आता दूध एका साईडला केलं आहे, तर मी असं वाटतं की चहा पण थोडंसं करावं, तर मी चहा पण नाही पिली, काहीच नाही. तर दूध माझं गरम झालेलं आहे आणि हे मी दुधाचं हे बघा थोडंसं चहा करते. ठीक आहे, हे आपला साईडला दूध ठेवते आणि ही चहा एका साईडला मी ठेवते. थोडंसं पाणी टाकते, हे बघा थोडंसं किंचित पाणी टाकते आणि गॅस चालू करते. आता गॅसमध्ये तुम्ही म्हणसाल साखर टाकते, चायपत्ती टाकते. हे बघा ही आहे साखर, आहे माझ्याकडे दुसरी साखर, ह्या डब्यातली संपली. आता हे आहे चायपत्ती, हे चायपत्ती मी एकच चमच टाकते, जास्त मी चायपत्तीवाला चाय नाही पित, कारण कसं आहे सगळं मला मागवायचं तर बाईच्या हातामध्ये असतं घर कसं चालवायचं, बरोबर आहे का नाही. आता माझ्याकडे अद्रक आहे तर थोडंसं अद्रक खुसून टाकते. मी 10 रुपयाचा मसाला मागवला आहे, त्याच्यामध्ये मला थोडंसं अद्रक भेटलं, हे दोन्ही मी धुवून घेते. ठीक आहे, हां चला, हे मी धुवून घेते आणि ह्याच्यामध्ये मी हे टाकते, अद्रक टाकते घासून. हे बघा, गेलं नाही बघ, बरोबर आहे का नाही. आता हे कमी तेलावाला अंडा आहे, तुम्ही जर डाएट करता असाल तुमच्यासाठी खूप चांगला आहे. ठीक आहे, हे बघू शकता. ठीक आहे, आता ह्याला मी पलटी मारू शकते. हे बघा, याला नुसती पलटी मारायचे. हे बघा, अशी पलटी मारून मी पलटी मारली बघा, कमी तेलामध्ये बनवलं. ठीक आहे, हे बघा, तोंडात वाकडं तिकडं जायचं नाही, सरळ पण जातंय. हे बघा, गोल केलं, आपल्या हातामध्ये असतं गोल करणं, गोलच पाहिजे ना, गोल पण बघा, पण कमी तेलावालं. आता आपण नाश्ता मस्त करूया, खाऊया पिऊया मस्तपैकी आणि घर स्वच्छ असं स्वच्छ घर करूया. ठीक आहे, आता हे मी पाव आणल्यात, मी पावासाठी एक थाली धुतलेली आहे, ही मी पुसून घेते. आता मी गावाला होते एवढा दिवस म्हणून माझ्या वस्तू काय घाण झालेल्या आहेत, सगळ्या स्वच्छ करून मी पुसून घेते. ठीक आहे, आता एक गॅस फास्ट करते मी. त्याच्यानंतर मी हे बघा थोडंसं दही आहे, हे दही पण मी थोडंसं खाते, हे दही टाकते ह्याच्यामध्ये. हे बघा, आता हे दही थोडंसं मी जमान्यासाठी ठेवलेलं आहे. ठीक आहे, जमाना करू आपण म्हणजे. आणि हे आहे थाली सजवायची, आपल्या हातामध्ये असतं. हे बघा, एक मिनटं, मला एक फोन आला म्हणून मी गॅस थांबवला. ठीक आहे, चला आता हे आपलं हे आहे आमलेट, हे आपलं आमलेट. त्याच्यानंतर मी हे 2 पाव मस्तपैकी असा हलका हलका गरम करते, तसं काही गरम करायची गरज नाही मला. हे बघा, मसाल्यासाठी कॉल येतात ना मला, तर मला ते आता कॉल उचलणं गरजेचं आहे. आणि आता आपण पटकन आपण मुंबईला गावी जाऊ, गावावरून कमसे कम मी 20 किलो मी मसाला करून आणीन आणि पुन्हा मी अजून 8-10 दिवस मी मुंबईमध्ये राहीन. जसं आता मी 30 किलो मसाला आणला होता, 30 किलो, तर काय मसाला विकून गेला माझा आणि थोडासा बाकी आहे, बाकी देण्याचं बाकी आहे. तर तुम्हाला लोकांना काही ऑर्डर करायचं असेल तर नक्की ऑर्डर करा मस्तपैकी. ठीक आहे, चला आता आपण नाश्ता करूया मस्तपैकी. हे बघा, या दह्यामध्ये आता मी ताट सजवते.
हे दही टाकते मी, दही. ठीक आहे. या दह्यामध्ये साखर टाकली थोडीशी. त्याच्यानंतर मी पाव गरम केलेलं हे केलं आणि हे मी असं, तर हे माझं, एक मिनिट, चाय घ्यायचं आहे अजून मला. आता हे मी ताट सजवलं माझ्यासाठी बघा. ठीक आहे. चला आता आपण हे ज्यामध्ये मी चहा केला आहे ना ते चहा घेऊया. मी हे छन्नी धुतली, धुतल्याशिवाय वापरत नाही कोणतीही गोष्ट मी. ठीक आहे, चला. आता हे चहा एक कप झालेला आहे मस्तपैकी. बघा पाणी निघालं ना. हे चहा आता चहा झालेला आहे. तर मला असं वाटतं की थोडंसं दूध टाकावं. मला थोडंसं दूध लागतं चहामध्ये, सवय आहे पहिल्यापासून, पण तशी सवय मोडली होती माझी. पण कसं आहे आता ते देवाच्या दयाने आपल्याला भेटतंय तर खायचं. आता एक कांदा राहिला होता अर्धा, हे कांदा म्हणलं थोडंसं चिराव आणि खावाव, जे वाटते ते खावा. मेलं की गेलं, पुन्हा जिंदगी नाही. लोक काय म्हणतात काय नाही त्याचा विचार करायचा नाही. लोकांचं कामच आहे आपल्याला नावं ठेवायचं. तर मी लोकांचा विचार करत नाही, काहीच नाही. लोकांना जे वाटते ते वाटते, वाटून द्या. आता मी हे खायला चाललेले आहे मस्तपैकी 4 पाव, जेवढं खायचं तेवढं खाते, बाकीचं मी बंद करते. ठीक आहे. तर हे आपण माझं हे ताट सजवलेलं आहे मस्तपैकी. मला भूक लागली मस्तपैकी. तर हे मी चहा घेऊन बाहेर ठेवून येते आणि मग आपण तुमच्या देखता मी खाते. ठीक आहे. चला तुम्हाला बघून आता मी नाश्ता करते. आता माझा डायनिंग टेबल हेच आहे, डब्बा ठेवायचा आणि खायचं. हे बघा चहा. आता मी सगळ्यात पहिलं तर मी गरम पाव खाते. हे आहे काय म्हणतात त्याला, खोबरं, ओलं खोबरं. मी नारळ पाणी प्यायला गेली तिथं मला नारळ पाणी प्यायचं होतं, प्यायची इच्छा झाली, मी पिली. तर मी पिली पाहिजे, जेव्हापेक्षा लई पैसा अप्रूप नाही. मग हे कांदा आणि ऑमलेट खाते. मस्त लागते बघा. हे तुम्ही ताट सजवायचा प्रयत्न केला आणि हे खाते. आता हे खात्यानंतर 10 मिनटं बसते आणि घर सगळं स्वच्छ करते. खोबरं आहे, ओलं खोबरं. दही आणि पाव मस्त वाटते. तुम्हाला खावं वाटते ना, नक्की बनवा खावा. लोकांचा विचार करत नाही बसायचं.
खाते आणि मग बोलते. चला, पोटभर जेवली मी, <clears throat> चहा पेली, त्याच्यानंतर दही खाल्लं, आमलेट खाल्लं, 3 पाव खाल्लं आणि हे मलाई नाही खाली. पोट भरलं भावांनो माझं, दिल खुश हो गया. बघा, ढेकर पण आली, मस्त वाटलं. आता डोळ्यावर धुंदी आली ना थोडीशी, एक अर्धा तास झोपते झोपते, उठते, नंतर घर सगळं स्वच्छ करते भावांनो आणि मग कामाला लागते. ज्याचा कोणाचा मसाला राहिला त्याचं देऊन टाकते. त्याच्यानंतर मग मी 2 दिवस राहते मुंबईला आणि मग मी गावी जाईन. गावाला पुन्हा एकदा मसाला करेन मी. आता गावाला जाऊन 50 किलो मसाला करणार. 50 किलो मसाला करून मुंबईला येणार. मग तो 8 दिवसात मी माघारी येणार आणि 8 दिवसानंतर मुंबईमधून कुरिअर सगळ्यांना कुरिअर करणार. जर तुम्हाला मसाला बुकिंग करायचा असेल तर नक्की ह्या नंबरवर मला कॉल करा, मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देईन. हळद आणि मसाला. आणि आता तुम्हाला मी धनिया पावडर आणि जिरं पावडर पण मी स्वतःहून बनवणार. मी स्वतःहून मिक्सर भारीतला घेणार, भारीतला मिक्सर घेणार. कमसे कम तो मिक्सर खूप महाग आहे. मी तुमच्या डोळ्या देखता पिसणार आणि तुमच्या डोळ्या देखता ते मुंबईमध्ये करणार. मी डोळ्या देखता ते मीही करणार किंवा गावी करेन मी. लाईट बीट सगळं माझं जाईल. जिरं मोहरी, सॉरी, जिरं आणि धनिया पावडर, हे धनिया पावडर सुद्धा विकणार आहे मी. ठीक आहे. आता तो कसा किलो बाहेर भेटतो आणि कसा किलो मला परवडतो हे मी सगळं चेक करून मी तुम्हाला पाठवीन. तर तुम्ही माझ्याकडून ते घेऊ शकता, पण तुमचा पत्ता द्यायला विसरू नका. मी कुरिअर करणार. मस्तपैकी मी मिक्सर घेणार मॉलमध्ये जाऊन. तो मॉलची किंमत, मॉलमध्ये किती किंमत आहे मला माहीत नाही, पण तो तो मिक्सर पण आपण घेऊया आणि दिवसभर आपलं हे काम चालू करूया. यूट्यूबला दाखवणार मी सगळं, लाईव्ह चालू करून यूट्यूबला भाजणार भिजणार पिसणार बिसणार, त्याची पॅकेट बनवणार आणि मग तुम्ही मला बुकिंग करू शकता. मी त्याच्यामध्ये कसलंही मिलावट करणार नाही. ते खुशबू येणार तुम्हाला, जेवण बनवता सुद्धा खुशबू येणार. ठीक आहे. तर तुम्हाला असं कसं वाटते म्हणजे हा म्हणजे धनिया पावडर, मिरची पावडर, त्याच्यानंतर जिरं पावडर, हे सगळं तुम्हाला आणि मिरची मसाला हे सगळं मी बनवणार आहे. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटते नक्कीच सांगा माझ्या कमेंटमध्ये आणि माझ्या बिझनेस नंबरवर मी तुम्हाला नंबर पण टाकते, साईटला पोस्टरला नंबर लावते, त्याच्यावर नक्कीच मला मेसेज करा. ठीक आहे. तर आपण असंच पुढे जाऊया, मागं वळून बघायचं नाही, काय नाही. कोण मला काय म्हणतंय काय नाही, कोण मला किती फेक आयडिया बनतं किती काय नाही, त्याच्याकडे मला लक्ष द्यायचं नाही, काहीच नाही. मी हे सगळं करेन. ठीक आहे. आणि माझा संसार मी पुन्हा नव्याने सुरुवात करेन. ओके. झालं गेलं विसरून जायचं सगळ्यांनी. तुम्ही पण जावा, मी पण जाते आणि नव्याने आयुष्य चालू करा. जिंदगी पुन्हा नाही, एक बार जिंदगी आहे, जिंदगीचा आनंद घ्या, मस्तपैकी घ्या.
आणि मला पण घेऊन द्या, तुम्ही पण घ्या, मला पण घेऊन द्या. देवाच्या घरी झाल्यावर देवाला तोंड दाखवायचे की आपण खाली काय केलं आणि काय नाही, बरोबर आहे. नरकात जायचं असेल तर तुम्ही नरकात जशी कामं करा, जर तुम्हाला स्वर्गात जायचं असेल तर चांगली कामं करा, बरोबर आहे का? कोणाला घाण कमेंट करून काही भेटत नाही, कोण पर्सनली कोणाला ओळखत नाही, हे बरोबर आहे का नाही? आज मी सिंगल मदर आहे, मुलाला घेऊन राहते, माझा मुलगा गावी असतो, मुलाला भेटणं पण होईल माझं आणि माझं मसाला करणं पण होईल. मुंबईला माझं घर पण आहे, ते पण त्याचं पण देखभाल होऊ शकते, बरोबर आहे का नाही? तर हेच तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते. माझ्या संग माझ्याकडून तुम्हाला शिकण्याचा खूप म्हणजे फायदा आहे. माझ्याकडून तुम्ही काय काय गोष्टी शिकू शकता. भले मी पाचवी अनपढ नापास गवार आहे, पाचवी नापास आहे, पण मी पाचवी नापास पण अनपढ गवार पण खूप कामाचं असतं, बरोबर आहे? कोणाला कमी समजू नका, बरोबर आहे का नाही? शिक्षण कमी असलं म्हणून त्याच्यात असं तुम्ही कमी नका समजू. शिक्षण ज्याचं कमी असलं त्याला खूप अनुभव असतो, बरोबर आहे का नाही? आणि मी तसं बघायला गेलं तर मी खूप अनुभव घेतलेला आहे, खूप मला माहिती आहे दुनिया कशी आहे ती एकदम, ठीक आहे. तर चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय बाय. लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा माझा संसार मला पुन्हा नवीन सुरुवात करायची, ठीक आहे. बाय.